सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की इथे अधिराजला टेन्शन आलेलं असतं, तेव्हा मात्र नित्या त्याला म्हणते की तुझं सगळं टेन्शन माझं. आणि त्यानंतर मात्र आता दोघंही खूप हसू लागतात. इकडे मात्र ती त्याची खूप समजूत काढते, तेव्हा आता समजूत काढताना मात्र ती खूपच लहान मुलासारखी वागत असते. तेव्हा मात्र अधिराज तिला म्हणतो, मी काय लहान मुलगा आहे का, तुम्ही माझी अशी समजूत काढता आहे. आणि त्यावर मात्र पुढे ती म्हणू लागते, यापुढे आपल्या आयुष्यात सगळं चांगलं होणार आहे आणि तू आता काळजी नको करू, सगळं काही व्यवस्थित होईल, असं म्हणून ती त्याची समजूत काढू लागते.
दोघे
दोघेही खूप आनंदी असतात आणि देवीचं दर्शन झालं त्यामुळे आता दोघेही घरी जायला निघतात. त्यानंतर मात्र वाटेमध्ये नित्याला आता अधिराजला कसं मन वळवायचं आहे त्याचा विचार असतो. इकडे माई मात्र स्वतःशी बोलत असते की बरं झालं हे मापटं आणि तांदूळ मला आणून दिले आणि आता मला माझ्या मनासारखं गौरी आणि जयदीपचं स्वागत करता येईल आणि त्यांचं घरामध्ये गृहप्रवेश करता येईल असा ती विचार करू लागते.
या
आणि मात्र तिला सगळ्या जुन्या गोष्टी आठवू लागतात की कसा गौरी आणि जयदीपचा गृहप्रवेश एकदम दणक्यामध्ये साजरा केला होता. शिर्के पाटलांच्या वाड्यामध्ये अगदी उत्साहामध्ये दोघांनी पाऊल ठेवलं होतं. किती छान त्यांचा लग्नाचा संसाराचा थाट मांडला होता. या सगळ्या गोष्टी तिला आठवू लागतात म्हणून ती खूपच आनंदी असते. आणि आता मापटं भरून झाल्यावर ती मापटं दाराशी ठेवते आणि विचार करू लागते की यारे लवकर पोरांनो, आता काही मला तुमची वाट बघवत नाही, खूपच मला तुम्हाला भेटण्याची इच्छा होत आहे, असं म्हणते ती. इकडे मात्र आता गौरी मनाशी विचार करत असते की नक्की आता काय करायला पाहिजे, म्हणून अचानकच ती ओरडायला लागते की थांब थांब अधिराज, गाडी थांबव. तर मात्र घाईघाईने अधिराज गाडी थांबवतो आणि नित्या मात्र गाडीवरनं उतरते. त्यानंतर मात्र तो विचारू लागतो, काय झालं आहे, तुम्ही अशी अचानक का गाडी बंद करायला लावली? तर त्यावरती बोलते, ऐक ना, आपण आहे ना त्या इथलं एक शिर्के पाटलांचा वाडा आहे ना, जिथे आपण पहिल्यांदा भेटलो होतो, तिथे जाऊया ना प्लीज. तर तेव्हा मात्र तो त्या गोष्टीला नकार देतो. तो म्हणतो नको, घरी जायला खूप उशीर होईल, त्यामुळे तिथे काय आणि काय आहे वाड्यामध्ये, नको आपण तिथे जायला. तर ती काय ऐकायला तयार नसते. ती म्हणते, असं का करताय तुम्ही, जाऊया ना प्लीज, थोडा वेळ जाऊया. तर मात्र जयदीप अजिबातच ऐकायला तयार नसतो. तो म्हणतो नको म्हटलं ना, खूप उशीर होईल, तुम्ही बसा पटकन गाडीवर, आपल्याला घरला निघायला हवं. तर मात्र आता नित्या पुन्हाच लहान मुलासारखं वागू लागते की प्लीज धनी, असं नका ना करू, मी लग्न झाल्यापासून तुमच्याकडे काही मागितलं आहे का? मग एवढीच तर गोष्ट मागते आहे ना, आणि किती वेळ लागणार आहे, 5 ते 10 मिनिटाचा प्रश्न आहे, आपण आत्ता लगेच 2 मिनिटात जाऊन येऊ. तर आता असं ती बोलायला लागल्यावर आणि रस्त्यावरच एकदमच लहान मुलासारखं वागायला लागल्यावर मात्र अधिराजकडेही काही पर्याय नसतो आणि तो म्हणतो बरं बरं जाऊया. आणि असं म्हणून तो तिच्यापुढे हात जोडतो आणि म्हणतो बसा मग आता. आणि असं म्हटल्यावर thank you thank you धनी म्हणून ती त्याच्याशी खूपच प्रेमाने वागू लागते आणि त्याची दृष्ट पण काढू लागते. आणि हे बघून मात्र आता अधिराजला तिचं नवीनच रूप बघायला मिळतं आणि तो खूपच आश्चर्याने तिच्याकडे बघू लागतो. इकडे मात्र आता त्याने होकार दिल्यावर नित्याही लगेच त्याच्या बाईकवर बसते आणि दोघं जण वाड्याकडे जायला निघतात. दुसरीकडे मात्र आता शालिनी माईंपर्यंत पोहोचलेली असते आणि माई मात्र त्या दोघांची वाट बघत असतात. तेवढ्यातच शालिनी माई म्हणून जोरात आवाज देते आणि त्यावर मात्र आता तिला कळतं की शालिनी आपल्यापर्यंत पोहोचलेली आहे. येणाऱ्या भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की शालिनीने आता माईंवर चाकूंचे वार केलेले असतात आणि तेवढ्यातच मात्र नित्य आणि अधिराज वाड्यावर पोहोचलेले असतात आणि नित्य आतून जोरजोरात आवाज देते की माई आम्ही आलेलो आहोत आणि जोडीने आलो आहे बरं का, असं म्हणून ती दरवाजातनंच आवाज देते. इकडे मात्र माईंचा काही आवाज येत नाही, त्यामुळे ते थोडे पुढे पाऊल टाकतात आणि माईंच्या अंगावर सुरीचे वार झाल्यामुळे माईही खूप हळूहळू चालत पूर्ण रक्ताच्या धारेने भरलेले असतात आणि तशाच त्या समोर जात असतात. इकडे मात्र माईंची ही अवस्था बघितल्यावर जयदीप आणि गौरी जोरातच धाव घेतात आणि हे कोणी केलं आहे असं त्यांना विचारू लागतात. परंतु माईंच्या तोंडातून काही शब्द फुटत नाही. ते खूप प्रयत्न करतात शालिनीचे नाव घ्यायचं, पण त्यांच्या तोंडातून कुठलाही शब्द फुटत नाही. आणि इकडे अधिराज पण त्यांना विचारू लागतो, आजी हे कोणी केलं आहे मला नाव सांगा. पण मात्र माईंच्या तोंडातून कुठलंही नाव फुटत नाही. आणि तसंच आता माई अधिराज आणि नित्याच्या मांडीवरच झोपून असतात. मालिकेच्या पुढील अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.